आहे की रायगडावर राजधानती, रायगडावर राजधानती होती शिवछत्रपतींची. आणि कथा सांगतो ऐकाव तेथील हिरकणी या बुरुजाची. अव वसले होते गाव तळासी वाळुसरे या नावाचं, आणि राहत होत कुटुंब छोट गरीब गवळ्या धनगराचं. आई बाई को ताण हा मुलगा, आई बाई को ताण हा मुलगा, कुटुंब होत छोटस अन शोभत होत हिरा नाव त्या तडफदार घरवाळीच. चालत होती, अहो चालत होती उपजीविका त्या नेकीच्या धंद्यावरती. आणि एके दिवशी हिरा दूध घालण्याकरता क्षणभर विसावली, आणि ध्यानी नाही मणी नाही कवा सांजवेल ती टलून गेली. सूर्यदेव मावलता झाला, बंद गडाचा दरवाजा, आणि मनात भ्याली हिरा म्हणाली घरी बाळ ताण माझ. हात जोडून करी विनवणी म्हणे खाली जाऊ द्या हो म्हणा, पण गडकरी म्हणती नाही आज्ञा शिवरायांची आम्हाला. अन बाळाची ती आठवण येता माय मावळी ती वेडी पिसी, अन तो कडा उतरून खाली जाऊनी बाळाला ती घेई कुशी. आणि अतुलनीय धाडस पाहुणी, अतुलनीय धाडस पाहुणी महाराज देखील स्तंभित झाले. आणि साडी चोळी हिरास देऊनी प्रेमे सन्मानित केले. कड्याखाली त्या बुरुज बांधला साक्षी आईच्या प्रेमाची. म्हणून कथा ऐकू येते अजून तेथील हिरकणी बुरुजाची, तेथील हिरकणी बुरुजाची.